नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुशी आहे आणि मी इयत्ता दुसरीत शिकते. आज 26 जानेवारी म्हणजेच आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन आहे. सर्वप्रथम माझ्याकडून आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश एक प्रजासत्ताक देश बनला. या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. हा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या भारत देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. हा दिवस आपल्याला आपल्या देशावर प्रेम आणि अभिमान करायला शिकवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.